काय?
तर मग मी तिथं राहिलो.
पहिल्यापासून सांगा ना.
वावरात
पहिल्यापासून ना.
ज्वारीचं.
ज्वारी पेरायला गेलता.
ज्वारी प्यायला गेलो, मी एकटाच होतो. माणूस नव्हता, कोण नव्हतो.
वावरामध्ये, शेतामध्ये.
तर मग जेवण आणायला कोण नव्हतं, म्हणून माझा मुलगा घेऊन आला तर त्याला बया दिसली चुलेली सैतान दिसलं, तर हिरवेगार बांगड्या, हिरवीगार साडी आणि मस्त त्याच्याकडे पाहती.
उठून बसली ती.
मग ते तिथं आला.
पण त्याला माहित होत हा ते तिथं जाळी होती का?
ते आला मग मला विचारू.
बाळातीन मेली होती.
हा, ती यायला पाहिलं आणि मग आमोशाचा दिवस होता, आमोशा पौर्णिमा होती. मग ते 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 पाच नव्हता ना असा नीट चाललं, पण ते खळखळ खळ बांगड्या वाजवल्या. मग बांगड्या वाजल्या आणि पाहिलं पाहिलं त्याच्या संग होता शिद्या.
मग माझा मुलगा घाबरला.
शिद्या होता त्याच्या संग. पण मी तलवार दिली होती भाकरीला बांधून, मोठ्या तलवारीला भाकरी, मोठी तलवार होती, भाकरी त्या तलवारीला अडकिल्या होत्या. ती उठून बसली, अशी बसली उठून, अशी सारखी पाहत होती, असं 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 असं.
बापू.
जेव्हा पळतोय सुनील म्हणशील, पळतोय पळतोय, तो मला आधारच पळाला होता.
ती अशी पाहत होती.
दोघे शिद्या तो पळत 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 दोघं. मग यायच्याकडे गेल्यावर यायला काही सांगलं नाही त्यांनी, कारण त्यांनी थोडी दारू हाणलेली होती सुनीलरावनी सांगितलं.
तिथं आला तो मला म्हणाला, भाऊ इथं काय आहे का?
मग त्या दारूच्या नादात दिसली काय?
हा, दारूच्या नादात दिसली, पण ती बयाच होती ती.
ती मी म्हणलो ते इथं तर काय नव्हतं. म्हणलं त्या मांगाची बाया जाळली वा म्हणलो, तिथं ती होती काय मग? तर पोरग म्हणलं हा.
अशी विचित्र नाही झाली, पण ती तिनं काय भेडवलं नाही, जशा तशी बाती होती ती.
बाळातीन नेमकीच बाळातीन झाली होती
मग
हा, बाळातीन होती ती.
आणि ती मेली.
मेली होती.
मुलाला जन्म देऊन.
ती गेली.
मुलगा झाला का मुलगी होती?
हा, पोरगी होती, पोरगी मेली, पोरगी मेली.
मग ती राहिली का होती? म्हणते बाळातीन तिसऱ्या दिवशी का दुसऱ्या दिवशीच मुलीला घेऊन
मग ती पोरगी मेली लगेच. आणि मग ती तवा सुनीलला दिसली बाय ती बिचारी. मग ते ते त्या रोजी आमुषा होती, पण शिद्या ते दोघ जण होते.
मी तर कधीच भेट नाही.
पळतेत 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 मग याच्याकडे गेल्यावर तो
पण हिला एकदा सिलिंगच्या वावरात आता
मग काय झालं त्याचं? काय झालं मग नंतर? ती दिसली जर तर काय केलं मग?
आ
कधी ते पळत गेलं ग याच्याकडे.
हा, मग नंतर काहीच नाही दिसलं.
नाही, मग नाही ती उठली नाही आणि ती मागं नाही आली.
पोरं पळत आले,
काही विचित्र मला वाटलं काहीतरी विचित्र झाली असेल, पण ते मला आम्हाला ते तलवारची आव्हान तिला काय करताय ना, नाही तर विचित्र झाली असती, काही दाखवलं असतं याला.
हा.
पण तलवार होती ना मोठी, एवढी तलवार नेली बाई न्याच्या त्या याने नंदाईने आपल्या घरची तलवार याने करून घेतली होती एवढी मोठी, पाहिली त्याने घेऊनच गेला.
आणि आणि ती त्या शिद्याला पण दिसत होती का?
शिद्या म्हणतो, अण्णा अरे बया पाय ना मागाची, अरे अण्णा अरे बया पाय, शिद्याला दिसली ती, शिद्याला पण अण्णा दोघाला दिसली ती.
बापू,
आणि ते हा लहान होत
लहान मुलगा ना शिद्या, किती वर्षाचा होता तो?
लहान होते
तरी 9-10 वर्षाचा होता, 10 वर्षात पाचवीला काय होता.
10 वर्षाचा तो.
आणि तिकडे कोणीच नाही, मी एकटाच आणि बैल.
हा, अरे अण्णा मागाची बाय, अरे अण्णा मागाची, म्हणतो अरे पळ अरे पळ.
ते दिसलं होतं मात्र प्रत्यक्ष पाहिलं सुनीलने समजा.
ती सुनीलला प्रत्यक्ष दिसली.
आणि मग तो ते याची भाकर बिकर दिली यायला खायला.
हा.
मग तिकडच्या रस्त्याने पुन्हा घरी आला. मग मला दोन चार वाजाने सांगितलं भेटेल सगळे लेकरं बाळ मला मुकाट्याच बाजूला नेलं मला आई.
ते मला सांगितलं त्याने ते तिथं म्हणे भाऊ तिथं
हा वावरात
आता तुम्ही तर म्हणे ते बैल
जाळलेली बाया दिसली म्हणलं हे म्हणलं काय हे असं.
बैलाला सोडलं आणि बैल
ते वेगळं होतं, ते शिलिंगच्या वावराकडे होतं. मग म्हणजे कंस खुडे आम्ही हा याच्यातच सांगा हा कंस खुडे बरं का, कंस खुडे आणि
त्यांचं आता ज्वारीच काय होत, ज्वारी लाईत होता का?
ज्वारी ते कंस ज्वारी वाळली होती, वाळून खुडून याच्यामध्ये भरले होते गाडीमध्ये.
हा, ते हा.
गाडीत भरल्यावर काय झालं, मी सरे पोरं घेऊन गाडीवर बसले, यायला घेऊन गाडीवर बसले.
किती वाजले होते रात्री?
जवळजवळ 10 वाजले असतील रात्रीचे. तेव्हा सुनील, जयश्री आणि धोंडीबाई संता नव्हता मला तेव्हा.
नाही 8-9 झाले. तर ह्यो सुनील होता, सुनील होता, हे लहान आले होते, लहानावर आहे लहान आले होते,
सुनील, जयश्री आणि धोंडी होतं मला. आणि मग काय झालं, बैल गळ्यात घालायचा, बैल
हा
पळून गेला.
सुटला, लय बैल बेकार होता.
हा हा
मग मी पण बैला मागं पळालो
आणि मग बैल सुटला, मग ते त्या बैलाने यायला पळवलं घराकडे,
हा
घराकडे पळवलं पळवलं पळवलं. आता मला माहित सगळं.
हा
म्हणलं इथं शिवारला शिव हे लय वावरून पहिले लय भूत खुत होते, आता नसते भगवान जाणे. आणि
आणि कोण म्हातारा आलता
मग मी बसले पोराला घेऊन, प्रत्येकाच्या हातात एक एक इळा दिला, तिघायच्या तीन इळे दिले.
हा हा
धोंडीला माझ्या मांडीवर घेतले, चुपचाप झापून घेतलाय सगळा.
हा
आणि बसलो बसलो तर आलं बाई एक ढवळ शिपीत म्हातारा आलं तिकडून, समजा आलं तिकडून आलं ढवळा ढवळ शिपीत लगे कपडे बिपडे धोतर टोपी खमीस आलं तिकडून.
हा हा
तर मी म्हणते मला सुन्या म्हणते, अरे अरे भाभी लय भीती वाटायला लागली रे, अरे भाभी लय भेव वाटायला. म्हणलं गप, ते बाबा आलाय.
हा
आता बाबा आला ना आपल्याला काय फोर नाही, भीत नाही वाटत. मी म्हणते बाबा आला हा थांब दादा, बाबा आला थांबा, काय
हा
म्हणजे ते सैतान आलं होतं.
भीती नाही.
हा
मी म्हणते थांब बाबा आला. आता बाबा आला, पण बाबा आला पण ते इळे बिळे लहान लहान लेकरं दिसले त्याला, ते काही नशिबात नव्हतं आमच्या काही.
हा
आता त्या दिवशी आमची सगळ्याची खैरच होती. मग जसा बाबा आला समजा, तर आपली एक इकडे वाट जाती, एक इकडे जाते आपली शिलिंगच्या वावरातली.
हा.
ते बाबा आला पण बाबा असाच वळाला तिकडे गेला, शिवाकडे गेला.
तो माणूस बी असू शकतो, याचं काय गॅरंटी की ते भूतच असेल.
हा इतक्या रातचं इकडे येता येता आमच्याकडे पुन्हा कसं काय वळाला. आणि मग दिसला का नाही पुढं, दिसला वळाला समजा इथून इतका इतका दिसला समजा असं हे इतका
हा
म्हणजे आपल्या वावरातूनच रस्ता आहे ती पाटणा.
जागेवर. तिथंच गडगे सांगतो मा सोन्या बाबा, अरे आई बाबा नाही ना, अरे बाबी अरे बाबा नाही ना, अरे मी ते गप ना बाप्पा आहे ना पुढे गेला काय, अरे गप ना पुढे गेला तुमचं, अरे नाही ना आई, अरे बाबा इथं लपलाय म्हणे, बाबा हा पाया जाईत लपला.
हा
इकडे होय.
हा.
ते म्हणतोय बाबा लपला जाळीमध्ये. अरे बाबी, अरे ऐक बाबा, बाबा जाळीत लपलाय म्हणत. मी घेतलंय झाकून, रडते देते शे देते शे.
ते गडीगप झालं ना ते.
ते जागेवर गडगप झाले ते.
अरे बाप.
मग हिला दिसना ना.
मला दिसना, मला लागलं भेव वाटायला.
हा हा.
माझा लेकर काय म्हणजे आडत जोडते.
आणि मग तिथून आल्यावर मला बोल होती माग लय कातडी.
मग देते हिडग्यावानी इकडे जावा मरावा तिकडेच असं तो हवा. एक तास दीड तासाने म्हातारा आला, करत दम धरी माणूस.
मग आता बैलच नसेल भेटला तर काय करणार?
घरी जाऊन बैल खुट्याला तिथून पुन्हा वापस आणले बैल, आणि एक बैल आमच्यापाशी.
म्हणजे घरून जाऊन बैल आणला,
एवढी घडे.
बैल खुट्याला जाऊन उभा राहिला होता.
हा घरी मोठं वाडगं बांधलेलं होतं झोपलं. आणि मग तिथून आणि बैल आणला, पण मी देते बडबड करते परते पोरे बा ते अरे हे म्हणतोय सुनील अरे भाऊ बाबा आलता पण बाबा इकडेच गेला पाय गडगप झाला.
म्हणजे जाळीलाच बांधला होता बैल.
याला सांगत होती मी, अरे गपना रे दादा, अरे गपना काय झालं. असे दोन तीन बरेच घडे बाय माझ्या गावाला असताना. त्याच्यामुळे आता मी संध्याकाळ झाली की कधीच वावरात बसत नाही. निघत निघते मी, 6 वाजले की निघून निघते सुन्याला.
म्हणून ते तसेच करतात का काय, 6 6 नाही 4 लाख निघेल.
हा म्हणून ते निघत कळत तुला आता. मग ते
म्हणजे याच्या याच्या
मला 2-4 बाऱ्या घडे होतं राशीला असल्यासारखंच आहे समजा,
तकदीरात होत
म्हणजे भूत
दिसतंय मला कडे.
बर का, हिच्या तकदीरात होत ते दिसायचं.
तुमच्या राशीला
म्हणून ते काय होतंय, ते पिपळगाव बी येऊ लागले एकदा सकाळी सकाळी येईन मी यायला नाही दिसत. सखाराम असा फिरत होता सकाळी सकाळी, अशी पळत सुटले यायला. म्हणते अगं साव सखाराम सखाराम, हे काय म्हणते, चला तुलाच कुठं दिसायला लागलाय. सखाराम होता मला बऱ्याचशा वेळ दिसले बायरामा, म्हणून मी दिवस माळवायला लागला घरी. मी तेव्हापासून म्हणून ते सुन्या ते काय करतेत मग 4 वाजता, कारण सखाराम जिथं जाळ आहे
जायचं जायचं.
तिथून जायचा रस्ता, त्याच्यानंच यावं जावं लागतं. मग
चालेल, परत आपण भेटूया अशा तराच्या भरत्या खरं म्हणजे एखाद्या कहाणीसोबत. आणि अशी काय खोटी नटी कहाणी मी काय सांगत नाही, जे घडलेलं आहे रिअल मध्ये ते सांगते. चला, बाय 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 बाय.
पाहिजे म्हातारं.